नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल आ, तुमचं स्वागत करतोय Shravani Sanket या तुमच्या लाडक्या आवडत्या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर थंबनेलवर तुमका समजलं असताना आपण गेला आपल्या देवगडमधल्या फेमस, टेस्टी आणि स्वच्छ असलेल्या अशा क्राऊन किचनमध्ये. तर मित्रांनो, एक गोष्ट तुमका सांगूची होती. आमका अगोदर ना बड्डे बिड्डे असलो ना की आमका जावचा लागलो खंयतरी बाहेर, कशाक तर एक टेस्ट शोधूसाठी.
आमचं
अं, पण आता खंयक आमका बाहेर जावची गरज नसता, कारण कशाक आपल्या देवगडमध्ये नवीनच चालू झालेला क्राऊन किचन आणि त्याची टेस्ट जी आहे ना अप्रतिम असा. तर काल माझो बड्डे झालो मंगळवारी, अं, आणि आज बुधवार आहे ना, तर बुधवारी पार्टी घेतो, मंगळवारी काय खाऊ काय नाही, ह्या तर खायत नाही.
म्हणून आज आम्ही तयार झाला.
तर दाखवतोयच की कोण कोण असतले आपल्या ह्या पार्टीत.
कापणार.
तर चला जाऊया डायरेक्ट क्राऊन किचन मध्ये. आणि एक्झॅक्टली क्राऊन किचन खय असा तुमका ह्या व्हिडिओत समजतला, कसा काय हा सगळा पूर्ण डिटेल देतलय. आणि पुन्हा एकदा सांगतोय, जर उत्तम मी सांगते म्हणून नको हा, म्हणजे माझ्या मित्राचा म्हणून मी तुमका सांगतोय असा नको, तुम्ही थंय जावा एकदा टेस्ट करा, तुम्ही स्वतःहून येऊन हय माका कमेंट करतलास की खूप छान टेस्ट असा. तर चला तुमचं जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करतोय. मित्रांनो, मॅडम बघा काय नटले ते. ओ मॅडम बघा इकडे जरा बघा. ओ हो,
हमारा तो कुछ
तुम तर होई क्यूट.
म्हणजे
आज माझ्या बड्डेची पार्टी आणि आज काय मॅडम नटले तर कसला वाटता भारी आहे. मीच बघतोय दहा पंधरा वेळा होय.
बर्थडे उद्या होत, बर्थडे काल होतो, पार्टी आज मिळतली.
बट काल मंगळवार होतो ना, आज बुधवार हा.
बाबू.
आता आपण रात्रीचे येत आहो. ह्या असा कॉलेज रोड, ह्यो जो आपलो देवगडचो कॉलेज रोड आहे ना, म्हणजे नवीन बघतात व्हिडिओ त्यांच्यासाठी सांगतोय, ह्यो जो देवगडचो कॉलेज रोड हा तुम्ही बाहेरना पण येतास तरी नक्की एकदा ह्या हॉटेल का भेट द्यावा. आणि हायना आपण मारतलो राईट, ह्यो बघा
अबा हाय ते.
हायना मारलो राईट. आणि हायना जरासा पुढे गेल्यावर ना तुमका लेफ्ट साईड का दिसतला आपल्या देवगडमधला बेस्ट हॉटेल, ता म्हणजे क्राऊन किचन. आता बेस्ट मी उगाच म्हणत नाही, जे आपल्या टेस्ट आणि स्वच्छता आणि रेट पण रिजनेबल असतील तेकाच आपण बेस्ट म्हणता.
ते बाबा आले ना.
पुढे आहे बाबू,
ते ते हो
आलेत.
हो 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 पोचले.
पोचले.
तर ह्या बघा, मी आधी हय अकडी गाडी पार्किंग, हय आपण गाडी टाकली आहे पार्किंगमध्ये. लॉक एकदा परत एकदा क्रॉस चेक करूया, लॉक झाली की नाही. लॉक झालेली असा. <laughs> ये ये ये. <laughs> तर हे बघा आपण इलेलं असा त्या एक क्राऊन किचन मध्ये तुम्ही बघू शकतास. आता हे बाहेरच्या याच्यावरची लाईट नाही आहे क्राऊन किचन, तर बोर्ड मी तुमका व्यवस्थित टाकीत आणि आहे ना तुम्ही बघू शकतास. तर आता आपण आतमध्ये एंट्री करूया. हाय रे,
वाढदिवसाच्या तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद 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 धन्यवाद.
जीव हजारो साल. अशाच तुषारकडे येऊन पार्टी करावी.
पार्टी कर. <laughs> तर चला उघडूया. बघा जस्ट तुम्ही जेव्हा आतमध्ये येतास तेव्हा माका श्रावणीत दिसता, पण आता श्रावणी आहे, बाकीच्या तुमका श्रावणी दिसतील नाही. जेव्हा तुम्ही आतमध्ये येतास एवढा ह्यो जो ॲम्बियन्स आहे एवढं भारी वाटतं ना तुमका. तर चला आपण आपल्या ज्या रेग्युलर टेबल आहे त्याच्यावर बसूया. हे बघा आमचे मित्रमंडळी आधी जेवण बसलेले आहेत. हा
शूटिंग करतात आणि नंतर मग
<laughs>
यांच्या कपड्यांवर नाही भांडणं चालू झाली.
आता यांची बघा, आता महिला मंडळ जेव्हा एकत्र भेटतं तेव्हा यांचं काय आता कपड्यांवरनं सुरुवात झाली. मग आमचं पण मॅचिंग झालं असं, मग आम्ही पण मॅचिंग केलं असं काय हो. <laughs> नक्की बड्डे कोणाचा तो समजत नाही हा, श्रावणीचो हा की माझो हा तो. आणि बघा भावान केक आणला ना, भावान आणि वहिनीन, मेवण्यान मेवण्यान. उघडा उघडा.
हे
आ हा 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 हा.
त्यांना आपल्याकडे फटाके नाहीत, हे फुगे म्हणून.
दादानी फुगे बिगे फुगवल्यानी येऊन
फुगे बिगे फुगवले, हे सगळे जे दिसतात फुगे लावले ते ह्यांनीच फुगवलेले आहेत. <laughs>
बघ बरोबर हा.
हा अकडनं कॅमेरा जायतच नाही काय दुसरीकडे. हा तर हे बघा केक आम्ही जरा ठेवलो हा, कारण कशासाठी तर मित्र येता माझो एक, मग तो इलो की आपण केक कापतो. सर आपण आधी काहीतरी स्टार्टर मागूया मस्तपैकी. आता बघूया काय स्टार्टर असते, तुमका दाखवतोय प्राईस वगैरे सगळं दाखवतलं आहे. आणि इकडे शॉर्ट चाललंय वाटतं बनवणं. तर चला स्टार्टर ऑर्डर करूया आणि तुमका दाखवतोय काय येता, कसा टेस्ट येतो सगळ्याचो मी रिव्ह्यू देतोय तुमका. प्लस आपल्याकडे आज एक लवली कपल आहे आपल्याबरोबर आज. जसे आम्ही लवली कपल आहोत तसे हे लवली कपल आहे. तर हे पण अकडे कसे सारखे येत असतात, तर आपण ह्यांच्याकडनं पण जाणून घ्यावं की टेस्ट कशी असतात ती.
नाहीतरी पार्सल तरी नेतच.
<laughs> नाही तर पार्सल तरी जायचंच असता घरात. <laughs> स्टार्टरची सुरुवात अगदी एकशे दहा रुपयापासून हा, पण मी बघवतोय पण
एकशे दहा रुपयाचा काय आता बघतो.
डबल एक आमलेट असा पण आता म्हणून बघूया थांब.
आणि ही बघतात काय माहितीये, एकदम महागडी डिश सगळ्यात जास्त.
हो प्रॉन्स कोळीवाडा एक सांगूया काय, लेमन पेपर प्रॉन्स सांगूया की garlic butter prawn? Garlic butter काय बटर नको, आपण ते ट्राय केलं ना.
garlic त्यांका विचारा असे काय.
हो
माका काय विचार नको, वहिनींका विचार.
वहिनी खायत नाही मग वहिनी प्रॉन्स खाता ना. आणि तिकडे तिकडे कोणीतरी सिझलर ऑर्डर केला ना.
घुसमाटली सगळी घुसमाटली.
हो, चिकन तंदुरी सांगूया की ह्या सांगूया लजीज तंदुरी प्लॅटर बनव.
काय हो
हे बघा, चिकन प्लॅटर मागवलं आपण. याच्यात आता बऱ्याच प्रकारचा काय नाही काय असतं असं ते सांगतं.
बाबा, माझ्या सगळ्या बड्डेचा आजच खाऊचा, सगळ्या बड्डे
तंदुरी येतली, कबाब येतले, सगळा.
सगळ्या बड्डेचा आजच खाऊचा. हो मग ह्या सांगा फ्रेंच फ्राईज, फ्रेंच.
हा, फ्रेंच फ्राईज चांगलं आहे. ओ सूप काय?
नाही संकेत
हे बघा दादानी खरं म्हणजे संकेत भाऊजी लोक होता याच्यावर, पण संकेत दिवल्याने मी Shravani Sanket चुकान मेवण्या भाऊजीचो मोठो अपमान झालो आहे.
चुकीला मेवणे मेवणे मेवण्याचे पाहुणे.
होय, अपमान झालो. आता मी रुसून बसणार.
हे त्यांच्यावर बसले.
दाखव
भाऊजींका रेड कलरचे लेबल लागतात.
कया गिफ्ट, कया माझा गिफ्ट कया विचार.
हे काय गिफ्ट?
ब्लॅक लेबल नाही, ब्ल्यू लेबल नाही, रेड लेबल नाही, आणि काय green green
रेड लेबल, रेड लेबल काय? masala D,
Double black, double black.
label.
Masala D.
तर हे बघा, आता आपल्या बरोबर या हॉटेलचे मालक. तर सगळ्यात आधी आम्ही सगळ्यांच्या वतीने यांचा अभिनंदन करतो की जी आपल्या देवगडमध्ये टेस्ट हवी होती, ज्याच्यासाठी आम्ही शोधून बाहेर फिरत होतो, तर आता फिरणं आमचा बंद झाला. कारण तुषार तोडणकर बरेच जण ओळखत पण असेल, जे ओळखत नाही ते एकदा सांगताय. तर तुषार माझ्या बरोबर हा आणि क्राऊन किचन यांचाच असा आणि टेस्ट एक नंबर त्याचा सांगता, खूप आवडता. तर तुषारचा आराध्या क्राऊन म्हणून मोठा हॉटेल पण असा आणि थंय कसे थंय पर्यटक वगैरे येत असतात आणि त्यांच्यासाठीच म्हणून एक त्याचो एक प्रयत्न म्हणून ते क्राऊन किचन एक हॉटेलची संकल्पना त्याच्या मनात दिली आणि ती त्यांनी ह्या चालू केल्यान. तर पण जे चालू केल्यान ता एक नंबर चालू केल्यान, कारण सगळ्या देवगडवासियांका सगळ्यांका जेवढे माका भेटतात ना व्हिडिओ बघून ते सगळे सांगतात की खूप भारी टेस्ट आहे, खूप भारी आहे. आणि तुषार तुका पण बोलत असते की आम्ही व्हिडिओ बघून इला आणि टेस्ट पण चांगली आहे आणि आपले कमेंट पण केल्या नाही.
भरपूर.
तर पुन्हा एकदा तुषार अभिनंदन की खूप भारी असं ह्या केलंस.
Thank you.
एक आमचो मित्र मागे लपात लपात बघता अक्षय, तो पण आपलोच मित्र. तर चला तुषारचीच वाट बघूया, आता केक कापून घेऊया आपण. क्राऊन किचन मध्ये आपण केक कापतो. पहिलो केक बायको बरोबर.
एका एका बरोबर.
भाऊ ना भाऊ ना थांबा, माका बघ, माका चिकन खावता. हा कर, हा तो
सगळा खायचा.
दुसऱ्या
थांब दादा, होऊन दे.
कॅमेरा लागला बरोबर.
कॅमेरामॅन का पण भरूया. कॅमेरा ते दाखव कोण होतो कॅमेरामॅन तो. तर बघा, आमचा कॅमेरामॅन होतो अक्षय पेडणेकर म्हणून. तर हे बघा मस्तपैकी मशरूम सूप इलेलो असा.
नॉनव्हेजवाल्यांका व्हेजवाल्यांका तसाच काहीतरी
ओ मशरूम सूपची टेस्ट सांगा कशी आहे.
रुको जरा.
सबर करो.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तुमचा
आणि आणि छोट्यांना आणि छोट्यांना
मस्त Natural flavour.
मस्त आहे ना? तर हे बघा आणि तुम्ही बघू शकता व्यवस्थित ती जसा सूप हव्या तसा सूप आणि मशरूमचे तुमका पार्ट पण दिसतील.
अबे कोणी मागवलेलं आहे?
माझं आहे ते.
एक नंबर.
ए आवडलं तुला? मस्त आहे ना?
आणि छोट्यांना छोटा भाऊ बघा.
अरे वा वा, छोटा ना छोटा बाउल.
काय करतात की काय करतात का समजत नाही मग. मगाशी पण तसंच.
हो भाऊजी, हे पहिली तिने हे बघा
तेरे चेहरे में वो जादू है.
तेरे चेहरे में वो जादू है, बिन डोर खिंचा जाता हूँ.
आकडे काहीतरी दाखवतात.
मशरूम सूप हा, पण दिसतात आतमध्ये काजू.
काजू हा म्हणजे असं आपल्याक वाटाक नको की मग काजू सूप कशाक नाही मागवला.
छान हवे ते.
हे बघा आपला पॅट काय म्हणतात प्लॅटर. बघा मनाक पण येत नाही ती डिश इलेली असा.
मना
तर बघू शकतास
चिकन प्लॅटर
मना पण एखादी मागवली.
तीच ती महागातली डिश केलेली असा. हे बघा अठरा ते वीस पीस ह्याच्यामध्ये येतात आणि जबरदस्त हा सगळी टेस्ट आपण घेऊया आता व्यवस्थित.
Five types of kebab, half tandoori.
ये तंदूरी है ना? हाँ, ये क्या है?
त्याकाच विचार ना तो सांगतो. शीख कबाब.
ये सीख कबाब है. ये
वो बंजारा, वो मलाई, वो पहाड़ी, पहाड़ी पहाड़ी और वो टिक्का.
ये बंजारा है. ये वाला ये मलाई है. ये वाला हाँ, ये ग्रीन वाला है वो पहाड़ी. हे टिक्का आहे का? मी आता तुम्ही म्हणशाल हिंदीत कशाक बोलतो, तर हे नेपाळी आहेत त्याच्यामुळे मी
और ये टूना.
पण आम्ही खाणार पडणार नाही.
हिंदीत बोलतोय. आणि त्याच्याबरोबर ग्रीन चटणी दिसता तर भारी हा.
आवाज कमी ठेवायचा.
या व्हेजवाल्या
हम्म कसं आहे?
हे सगळं प्लॅनिंग वहिनींचंच होतं. Thank you.
हा तर हे बघा सीख कबाब.
नाही तर काय.
हम्म
Green पटाक डमडम.
ऑसम,
मुलांसाठी तर बेस्ट आहे हा. लहान मुलांसाठी.
होय ना.
तिखट नाही काय नाही, लहान मुलांसाठी बेस्ट.
ए तुला नाही रे, तुला नाहीये.
हे खावा,
<laughs> हे कोण संपवणार?
हे कोण संपवणार?
खावा, खाऊन दे हो, खाऊन दे.
नको वहिनी देता खोकता.
तेलकट खाण्यापेक्षा चांगला खाऊ.
म्हणजे म्हणाचा काय तुमका? मनाचा काय?
ह्याच्यातलं काय घेऊया? बाबू तेलकट आहे.
तू नको ना बटाटे खाऊ.
अगं ते
खाऊ दे.
श्रावणीचा खाना बघा, फ्रेंच फ्राईज.
पोळी खातो माहित आहे ना तुका?
श्रावणी, आता ह्याच्यातला कोणता डिश घेऊ मी सांग?
तू सगळा थोडा थोडा घ्यावा आणि ट्राय कर अशी काय
हा धर, मध्ये मी दाखवतो तर तर दाखवतो तर
अक्षरा बस.
चमचा दे तुला. हो, आता माझ्या नावा लक्षात नाही हं. काय काय हा बघा, ह्यो एक पीस घेतो.
एकच नाव लक्षात आहे.
हे आता काय?
घे घे ना घे ना
तुम्ही घ्या.
एका देवा.
एका दे.
मी देतो तुला बाबा.
अर्धा अर्धा करून दे.
ह्याच्यातला एक देतो. वहिनी, ह्या अर्धा अर्धा करायला एक.
बघतोय हा.
धर सर.
हो, आणि ता काय म्हटल्याने होता ह्या?
टिक्का टिक्का.
पहिली डिश.
अक्षरा सर बस, मी ते अक्षराला देते.
ते व्हाईट वाला दे.
थांब ते प्लेट कर अक्षरा.
देतोय देतोय. हे काय तुला तेच दिलंय व्हाईट वाला.
नाही, ते वाला.
मी देतो वाईट होता.
व्हाईट वाला करायचंय करतोय.
होय आज.
श्रावणीसाठी स्पेशल व्हेज क्रिस्पी इलेला धर.
बाकी काय व्हेज मागू नको म्हणून सांगा. कोण खातो एवढा?
हा, तो वहिनीनी हकडी बीट खाऊक सुरुवात केला ना बघा.
डाएटवर आहे.
डाएटवर आहे. दहा चिकनचे पीस खाऊन वहिनी म्हणता मी डाएटवर आहे.
हे हे रोस्टेड आहे.
बड़ा हरामी हो बेटा.
चला चायना वाला खाणे खाणार.
हे व्हेज वाले बघा.
ते ऑइली नाही खायचं.
हे बघा, हे पण व्हेजच आहेत. चिकन खाऊन झाल्यावर व्हेज खातात ते.
गजब बेइज्जती है.
बेस्ट तंदुरी, बेस्ट, एक नंबर अशी तंदुरी असा मस्त. हे बघू शकता.
होय झालं, ही बघा.
प्रॉपर बघू शकता पीस तुम्ही, प्रॉपर तो मॅरिनेट केलेलो आणि प्रॉपर तो व्यवस्थित शिजलेलो.
हे बघा, हे दाखवा.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है.
हम्म.
मानेकडे पण
तुम्ही बघू शकता चिकन किती इझिली तुटता. आता कधी तुटता? जेव्हा तो व्यवस्थित प्रॉपर मॅरिनेट होऊन शिजलेला असताना तेव्हाच. बघू शकता जबरदस्त. आणि आम्ही असो फडशा पाडलेलो हा ह्याचो. ह्यांचा काय चाव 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 झालाय.
दादा, मगा सारखं परत करून द्या.
काय दा? हा हा हे बघा. ए, पोट भरला काय तुमचा? ह्याचा नाही भरला. मग ज्यांचा पोट भरला ना त्यांच्यासाठी आगीतली तडकती फडकती, हो, आगीतली तडकती फडकती डिश अशी येणार हा व्हेजवाल्यांसाठी, तडकती फडकती.
मागा काय मी आता खायला.
आणि तू स्वतःच आज तडकता फडकता दिसतो आणि डिश कसली आता.
काय
नाही तर काय?
ए, कसं वाटलं पार्टी?
भारी, एक नंबर. लग्नानंतर मी पहिल्यांदाच एवढी भारी पार्टी मला बघायला मिळाली.
लगा दी आग लगा दी आग लगा दी.
तर हे बघा शॉर्ट कर
तर पेटवलेली आहे.
हा काय ता बघा, तडकती फडकती चीज.
आपण ह्या नाही ओवाळणी केली नाही ना त्यामुळे.
ओ तर मित्रांनो व्यंकना ओवाळणी करू गावली नव्हती ना, त्याच्यामुळे मग त्यांनी ह्या. तर बघा आपल्या देवगडमध्ये काय काय मिळतं.
आमची नजर उजर उतरलेली आहे.
आता खयच जाऊची गरज नाही आपल्याला, सगळं होय काय काय वेगवेगळं दिसता, चीज वगैरे दिसता.
नजर उतर तिने मीठ टाकलेलं टाकायचं तर घेऊ बघा.
नजर उतरलेली आहे.
आपने बनाया, एक नंबर बनाया आपने. और ये फर्स्ट टाइम हम देख रहे हैं ऐसा. <laughs>
और भी अलग अलग देखने के लिए मिलेगा.
अरे अरे पक्का हम आएंगे जरूर.
हम आते ही है हफ्ते में दो दिन.
<laughs>
ये ये चेहरा याद रखना.
अरे बघा ही ग्रेव्ही असा आणि जबरदस्त टेस्टी अशी ग्रेव्ही असा.
व्हेज आहे.
आमका पण नाव माहीत नाही हा, त्यांका सांगा आगीतली ग्रेव्ही देवा म्हणून, मग ते देतले. जबरदस्त. श्रावणी
आगीतली ग्रेव्ही नाही, अंगारना काढूची ग्रेव्ही.
अंगार गो कसा वाटला?
भारी, एक नंबर.
भारी ना, फील तर भारीच होतो.
पहिल्यांदाच असं बर्थडे अनुभवलाय.
बाबू एक्सपिरियन्स कसा होता आगीचा, कसं वाटलं अक्षरा?
नाही तर आमच्याकडनं घेतच असतात.
दादांचा बर्थडे पण हॉटेल चांगलाच मिळाला.
बघा, बर्थडे नेहमी आमच्याकडनं घेतच असतात, पण ह्या पहिल्यांदा असं माका वाटलं की आमका काहीतरी दिलंय नाही.
हा मग माझ्या बर्थडे मी देणारच ना, घेऊन झाला.
पहिल्यांदा वाटतं पहिल्यांदा.
हो chicken Korean chilli garlic rice.
Rice.
ते बघा राईस मस्त दिसता बघा.
हा, म्हणजे आपण त्या दिवशी मागवला
आमका आमका स्पेशली आमका हय कशाक आवडता माहिती हा, की ह्याच्यामध्ये भाजयो जे असतात ना ते बरेच असे ठोसून ठोसून भरलेले असतात बघा.
व्हेज.
जबरदस्त असो राईस आणि गरम गरम हा. हे बघा आईस्क्रीम मिलेला हा.
ये बाबा,
अरे तुषारने दिल्यांदा.
आपण तू आणि करता पण कसो तो असो बरं नाही.
सावकाश सावकाश का कुठे ठेवलंस मोबाईल ठेव आता. नाही नाही तर मित्राकडनं ट्रीट मिळाली हा आईस्क्रीमची, thank you.
गेलो शिकलो मागवलेले जास्त माझ्या होय दुखता
पण माझ्या मित्रांनी दिल्या म्हणून तुका दुखत असला टॉन्सिल तरी खाऊचाच लागतला.
कानार कानार
दाखव खाऊन चल.
नको नको मग
कसला फ्लेवर हा? हो फ्लेवर कसला? नको नको मग खातोच.
हा फ्लेवर विचारताय तर खातो.
<laughs> फ्लेवर विचारतो ते खातो.
दादा राजभोग वाटता.
मस्त हा? ए कसं वाटलं? वा वा वा.
विद्या टीचर बघतो.
विद्या टीचर बघताय ना व्हिडिओ, बघणार आहेत विद्या टीचर. तर मित्रांनो मस्तपैकी पोट भरलेला आणि त्याच्यानंतर या आईस्क्रीम एक नंबर असे आजची आमची ट्रीट कशी झाली आजची.
असा मारायचा. हो या मारायचा.
एक नंबर.
आणि अशीच जर तुमका खाण्याची मजा घेऊची असा तर हेंका काय येऊचा
आराध्या ग्राम नाही, Crown crown kitchen
क्राऊन किचन. okay, तर अशीच मजा तुमका पण उठूची असा तर तुमका खंय येवचा?
kitchen crown वहिनी
crown kitchen.
अरे कहना क्या चाहते हो?
कट करा कट करा.
तर येवचा तुमका क्राऊन किचन मध्ये. हो, कसा वाटला?
एक नंबर छान.
काय जेसीबी बीसीबी होयो उचलू उचलूक तुमका?
फक्त एवढा शिल्लक राहिला.
काय खाल्यानी आता बघा तुटान पडलीत नुसती, कारण तुटान तर पडतली, टेस्टच तशी होती. काय गो बघा यांचे काय खेळ चालू झाले बघा. आणि जर तुमका आतमध्ये असा जर कोझी कोझी वाटत असाल तर तुम्ही हय बाहेर पण बसू शकता मस्तपैकी गार हवेशीर.